तुझ्या डोळ्याला काय झालं?
त्यांनी मारले मला, तर मला रक्ताची गाठ झाली आहे, कारण त्यांनी मला लई मारले होते, मुक्का पण आणि असं थप्पड.
सुजलं. मग
माझ्यावर खूप अन्याय झाला आहे, मला प्लीज न्याय दे. माझे नवऱ्याचे जे भाऊ आहे बाहेर काढणार आहे, माझ्या भावाला सोडून दे, तुझी खैर ह्याचमध्ये आहे की तू इकडनं निघून जा.
आणि न्याय तुला खायला द्यायचा?
नाही, ते देत नव्हते. मग तिथं एक आजी होती, त्यांच्याशी माझी भेट झालेली.
हम्म.
जीव घेणार घे घेणारा माझा असं त्यांनी मला धमकी दिली, म्हणजे मला त्यांच्याकडनं माझे जीवचा धोका आहे. त्यांनी मला हो, त्यांनी त्यांचे मुलांना मी पाठवणार आणि ते तुला शूट करून पण जाणार आणि त्यांच्यावर नाव पण येणार नाही.
तर पक्षात आले. नमस्कार, मी शर्वरी. दुर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून मी अनेक महिलांचे प्रश्न सोडवतोय. सध्या समाजात एक प्रश्न येतोय, तो म्हणजे जर एखाद्या स्त्रीचा घटस्फोट झाला आहे, पहिलं लग्न झालं आहे किंवा घटस्फोटची प्रोसिजर चालू आहे आणि तिनं सेकंड मॅरेज केलंय, त्यानंतर तिला देण्यात येणारा त्रास, तिचं बॅकलाईफ काढून एकतर पहिला नवराही त्रास देत असतो, सेकंड लग्न केलेला तोही त्रास देतो आणि त्यात मग ती मार खाते, पिचली जाते, कधी आत्महत्या करते, कधी कधी जगून मेल्यासारखी राहते. तिचे आई वडील, तिची मुलं जी पहिल्या नवऱ्यापासून असतात त्यांचं नुकसान होतं. ब्लॅकमेलिंगचा हा सगळा प्रकार आता प्रामुख्यानं दिसतोय. थोडे दिवस यूज करायचा आणि महिलांना सोडून द्यायचा. अशीच एक महिला माझ्याकडं रडत आलेली आहे. आयुष्यातून आता तुझा संबंध संपला. चार वर्ष या महिलेला वापरलेला आहे आणि सोडलेला आहे. तिच्या वेदना जाणून घेऊया. या वेदना जाणून घेऊया एवढ्यासाठी पोलीस सिस्टीम असेल किंवा जे इतर लोक असतात, महिला का बोलतात, त्यांच्यासाठी हे प्रतिउत्तर आहे. ताई, तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलाय, तुमच्यावरती खरंच अन्याय झालेला आहे. काय झाली स्टोरी? कोणाचीही नावं न घेता या ठिकाणी सांगा, घडलं काय, सुरुवातीपासून सगळी स्टोरी सांगा. घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. बोला.
पहिलं लग्न झालं होतं आणि पहिली पहिलं लग्न झाल्यानंतर मला एक मुलगी झाली होती. मग माझा डिवोर्स झाला. मग एक मुस्लिम व्यक्तीबरोबर माझं लग्न परत झालं, माझं सेकंड मॅरेज.
हम्म
आणि त्यांनी मला म्हटले होते की त्यांचा डिवोर्स झाला आहे, माझा फर्स्ट डिवोर्स पेपर आहे पक्का, आणि ह्यांच्याकडे न होता. ह्यांनी मला खोटं म्हटले की माझा डिवोर्स पेपर झालेला आहे, एक महिन्यानंतर तुला देते, तू माझ्याबरोबर लग्न कर, विश्वास ठेव, मी आहे तुझ्याबरोबर.
हम्म हम्म
आणि ह्यां ह्यांनी माझ्याबरोबर लग्न केले, मला घेऊन कोल्हापूरनं मला ह्यांनी सांगली इथं आणले.
म्हणजे कोल्हापूरला लग्न झालं. लग्न कुठं झालं?
हो, कोल्हापूरला झालं.
कोल्हापूरला.
हो, आणि नवऱ्याने मला इथं सांगलीला हो.
कुठं ठेवलं राहायला?
अ, नाही नाही त्या तिथं नाही, भाड्या भा भाड्याचे घरमध्ये त्यांनी मला ठेवले.
त्याच्या घरी आई वडिलांकडे नेलं, बहिणींकडे नेलं? मग तू त्यांना प्रश्न नाही विचारलास का?
विचारले मी त्यांना एक की मला तुम्ही आई वडीलकडे घेऊन चला, तर त्यांनी म्हटले की एक दोन महिन्यानंतर तुला घेऊन जाते.
काय? हा बर, अच्छा, मग
आणि गणपती पेठमध्ये त्यांनी मला तिथं भाड्याने घर घेतले, ते रुईकर कॉलनीमध्ये, आणि तिथं त्यांनी थर्ड फ्लोअरला मला ठेवले.
हम्म कुठं? कोल्हापुरात?
नाही नाही, इथं गणपती पेठ, गणपती पेठ आहे ना इथं सांगलीत.
इथंच गणपती पेठ. अच्छा, सांगली.
सांगली.
तो मनुष्य सांगलीचा आहे मुलगा.
हो हो.
त्याचा बिझनेस पण कुठल्या रो कुठे आहे?
चांदतारा मस्जिद एस टी स्टँडजवळ.
अच्छा अच्छा, बर, मग पुढं?
त्यांनी मला ठेवले आणि मला म्हटले की मी येणार आहे तुझ्याकडे झोपायला पण राहायला पण, नाही तर तुला घेऊन जाणार, जरा थांब, जरा सबर कर, तर जरा थांब, जरा सबर कर.
हम्म हम्म हम्म
आणि तिथं जात होते झोपायला.
हम्म
ती पहिली बायको पण येऊन इथं थांबली, आई सासू सासरे सगळे.
हम्म.
ती इथं आली की ते तिथंच राहत होते तिच्याबरोबर आणि माझ्याकडे येत नव्हतं. आणि जेव्हा मी विचारायचे, एक चार वर्ष झाले.
हे किती दिवसापूर्वी झालं? हां, म्हणजे हे सगळं प्रकरण असं चार वर्ष चाललं.
एक हो हो हो.
हां, मग तू विचारलं नाहीस का?
मी मी म्हटले मी म्हटले की मी एकटी आहे, हे माझ्यासाठी न्यू सिटी आहे, मी इथं अंजान लोकांकडे कसं राहू एक बिल्डिंगमध्ये एकटी, एक तीन रूममध्ये.
तू मला सांगितलंयस घटस्फोट झालाय.
तर त्यांनी म्हटले नाही जमत तर मला सोडून दे. जेव्हा मी त्यांना माझा त्रास सांगत होते ना की मला एकटी राहायला ज जमत नाही हो, मी कसं राहायचं, तर ते म्हणत होते की बरं ठीक आहे, सोडून दे मला, मी तुला सोडते तुझं इकडनं, तुझं आणि माझा काय जमणार नाही, तुला काय सहन होणार नाही, असं सांग सांगत सांगत त्यांनी दीड वर्ष काढले.
हम्म हम्म हम्म.
मी त्यांना एक दिवस आड किंवा एक आठवड्यानंतर सांगत होते की तुम्ही या हो इथं, झोपत जावा तुम्ही, तर मी एकटी कसं झोप, मला झोप मला झोप येत नाही. तर हे प्रश्न विचारल्यावर ते मला मारत होते. आणि लई
अच्छा, म्हणजे त्यांना कधीच सांगितलं नाही की तो बायकोकडे जातोय पहिल्या?
मग त्यांनी म्हटले की ती आली आहे आणि मला तिथं राहायला लागणारच नाही, मी तुला.
सांगितलं का? मग तू विचारलं नाहीस का तुम्हाला घटस्फोट झाला सांगितलंय?
हो, मी म्हटले मी म्हटले तुम्ही मला फसवलंय. तर त्यांनी म्हटले की तुला चालते हे फसवलेलं तर ठीक, नाही तर तुला आत्ताच आता जशी तू आली तसंच मी तुला बाहेर काढते.
हे किती दिवसानंतर, लग्न झाल्यानंतर?
एक तीन महिन्यात, दोन महिन्यात.
मुलींनो, आपण सेकंड मॅरेज करताय तर म्हणजे कुणीही फसू शकतं, अगदी आमच्यासारखेही फसतात. कारण त्यावेळी इतकं छान पेपर्स, इतकं छान सगळं डेव्हलप केलं जातं की आपण समोरच्यावरती विश्वास ठेवतो. पण प्रेमात एवढ्या आंधळ्या होऊ नका. घटना ऐका, घटनाक्रम ऐका. तिचा जागर न्यूज किंवा ही महिला आहे ही स्वतः कॅमेरा सांग सांगते, कारण तुम्ही त्यातून काहीतरी शिका, तुम्ही सुधारा. आणि जो कुणी जो मुलगा आहे तो अर्थात ते बघतच असणार आहे, तर त्यानं सुद्धा अशी आयुष्याची कुणाच्या तरी वाट लावू नये. शेवटी आत्ता काय म्हणतोय तो?
त्यांनी मला म्हटले होते, तुला लग्नाच्या आधी तुला माझ्याकडनं एक मु मुलगा होणार, मला तुझ्याकडनं एक बाळ पाहिजे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्यांची नियत खराब झाली. मग त्यांनी तीन वर्ष चार वर्ष आता झाले मला मूलबाळ त्यांनी होऊ दिले नाही.
अच्छा, तुला मारहाण करत होता?
मारहाण खूप करत होते. लई वेळ त्यांनी मला असं पूर्ण कापड माझं हे करून मला बाहेर काढले, कापड माझं फाटलं. लई दिवस त्यांनी मला उपाशी ठेवले.
हम्म.
रिलायन्स मॉलच्या जवळ मी राहिलं होते तेव्हा त्यांनी दहा बारा दिवस मला उपाशी ठेवले होते.
हम्म. मग तू पोलीस स्टेशनमध्ये का नाही गेलीस हे सगळं घडल्यानंतर?
आणि कॉल मला वाटलं आज नाही तर उद्या ते करणार. त्यांची मित्र आणि त्यांची मित्रांची बायको, त्यांनी मला म्हटले जरा सब धीर धर, तू थांब, तो आणणार, त्याला जरा तरी मया येणार तुझ्यावर.
हम्म. हम्म.
असं करत करत एक आठवडा गेला, मग दहा दिवस आणि बारा दिवस.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आईबाबांनी कॉल करून म्हटले हे काय असं का, तेव्हा त्यांनी आणून दिले काहीतरी, नाहीतर ते आणतच नव्हते.
हम्म. नाही, उपाशीच होतीस दहा बारा दिवस उपाशी.
हो हो, दहा दहा बारा दिवस.
तुझ्या आई वडिलांशी बोलत होतीस तू त्यावेळी?
नाही, त्यांनी म्हटले तू तिथं बोलते आणि तिथं बोलायचं नाही तिथं त्यांचं.
कुठं तुझ्या स्वतःच्या आई वडिलांशी बोलायचं नाही
होय होय, त्यांचं बरोबर तुम्ही काय कनेक्शन, चार वर्ष तीन वर्ष आईबरोबर मी माझा काय कॉन्टॅक्ट नव्हता. त्यांनी म्हटले होते तिथं जर तू कॉन्टॅक्ट ठेवली त्यांच्या बरोबर, तू फोनवर बोलायचं सुरू केली तर इकडनं जायचं, तू माझ्याबरोबर राहायचं नाही.
असं म्हटलं.
हां.
तुझी मुलगी जी पहिल्या नवऱ्याची तुझ्या सोबत होती, तिचा तो हाल करत होता, त्रास देत होता, शिव्या देत होत्या, मारत होता का ती?
हो, तिला मार मारले होते आणि तिच्यासमोर मला मारत होते, त्यामुळे तिला त्रास होत होता म्हणून.
ती थोडीशी आता मी बघितली, ती थोडीशी वीक वाटते.
होय.
तिच्या मनावर परिणाम झाला या सगळ्या गोष्टींचा?
होय. हो, खूप झाल्या.
तो तुला खायला द्यायचा?
नाही, ते देत नव्हते. मग तिथं एक आजी होती, त्यांच्याशी माझी भेट झालेली.
हम्म.
मग त्यांनी मला, माझी मुलगी आहे इथं रिलायन्स मॉलजवळ तिथं.
कुठल्या एरियात? अच्छा.
मग तिथं मी जात होते आजीकडे, भेट भेटत होते मी त्यांना. मग त्यांनी मला खायला पुरणपोळी ते दिले दोनदा.
हम्म. म्हणजे तुला खायला पण काय नव्हतं घरात?
काही नाही देत होते, काही नाही देत होते.
मग तुझी मुलगी काय खात होती?
नाही, मग मी हे सगळं त्रास होते म्हणून मी मुलगीला मम्मीकडे पाठवले, कारण तिला पण माझ्यामुळे त्रास होत होता.
अच्छा. हम्म.
आता मी सहन करू शकते, तिला कशाला माझ्यामुळे त्रास म्हणून पाठवले. आणि
खर्चाला काही पैसे?
काही नाही, दहा रुपये सुद्धा ते मला देत नव्हते. शंभर तर सोडा, मी दहा रुपये मागितले तर ते काय मला म्हणत होते, तुझ्या बापाचं काही मी कर्ज घेतले का जे मी तुला ते पैसे देऊ?
हम्म, तुला
दहा रुपये दोन रुपये तर देत नव्हते. मी त्यांना म्हणत होते की
तुला काय काम कर म्हणत नव्हता तो?
नाही
का?
नाही, बाहेर जाऊ देत नव्हते ते. कुणाला भेटायचं नाही, कुणाला सांगायचं नाही की तू माझी बायको आहे. शेजाऱ्यांना बरो बरोबर बोलायचं नाही, खिडकी उघडायचं नाही, स्वतःचं तोंड कुणालाही दाखवायचं नाही. चोवीस तास घरात लॉकडाऊन सारखं राहायचं.
कोंडून घ्यायचं.
मनात साडेतीन चार, आत्ता चार वर्ष झाले, पाचवं वर्ष लागलाय.
किती वर्ष असं राहिलीस? आता शेवटी काय म्हणतोय तो?
आत्ता सध्या त्यांचं म्हणणं हे आहे की माझा पहिली बायकोला मी प्रॉमिस केले की मी तुला सोडून देणार आहे आणि माझं आयुष्य मी तिच्याबरोबर जंक जंक जिंकणार, सॉरी म्हणजे हे करणार आहे, मैं उसके साथ रहूंगा, त्यामुळे मला तू नको आहे.
तुझ्या डोळ्याला काय झालं?
त्यांनी मारले मला.
सुजलं.
इथं सूज जे मला आली नाही तर मला रक्ताची गाठ झाली आहे, कारण त्यांनी मला लई मारली होती, मुक्का पण आणि असं थप्पड पण.
मग डॉक्टरकडे गेली नाहीस?
गेले, डॉक्टरांनी म्हटले तर रक्ताची गाठ झाली आहे, कारण त्यांची बोट लागली. आणि जेव्हा ते मला मारत होते ना, हे सगळं असं निळा निळा होत होता.
रोज मारायचं?
हो, आणि त्यांनी माझा चेहरा ते असं कोचले पण.
तू विचारलं नाहीस माझी चूक काय? मी प्रेम केलं ही चूक
नाही, ही चूक की तुम्हाला प्रश्न विचारायचा नाही.
नाही. मी प्रेम केलं तुझ्यावर ही चूक आहे. काय म्हणत होता?
मी त्यांना विचारले की माझी काही चूक आहे का, मी तुमच्यावर विश्वास करून सगळं सोडून तुमच्याकडे आले. तर त्यांनी म्हटले हो, चूक चूक झाली ना, आता ते तू सरळ करून घे आणि मला सोडून जा इकडनं, नाही राहायचं मला तुझ्याबरोबर.
हं. अच्छा,
सध्या त्यांचं हो हो सध्या त्यांचं म्हणणं आहे की ते मला अजिबात सांभाळणार नाही, जसं तू आली होती तसंच उठून निघून जा इकडनं, तुम्हाला नको आहे.
असं सरळ सांगितलं.
मी त्यांना म्हटले हातपाय जोडून की प्लीज मला सोडू नका, माझं कोणच नाही तुमच्याशिवाय.
हं.
तरी पण त्यांनी नाही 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 नाहीच म्हटले.
हं. हं.
फोनवर पण त्यांनी मला म्हटले की मी तुझ्यावर खोटा आरोप लावून तुला,
कसला खोटा आरोप लावणार म्हणतात?
मला माहीत नाही, तुला तुझ्यावर खोटा आरोप लावून मी तुला आत घालणार आहे. आत्ता मी हिंमत करून त्यांना म्हटले की अहो, जर तुम्ही माझ्याबरोबर नाही राहिले आणि मला नाही ठेवले तर मी कोर्टात जाणार आहे, मी पोलिसांकडे जाणार आहे, मी कंप्लेंट करणार आहे.
पण तुला खोटा आरोप म्हणजे काय?
ते मी विचारलेच नाही. माझी तयारी आहे, मी करू शकते, मी करणार आहे, तुला माहीत नाही मी कोण आहे, असं त्यांनी म्हटले.
त्याच्यावर गुन्हे दाखल आहे?
लई त्यांच्यावर कंप्लेंट आहे, सोळा सतरा त्यांच्यावर केसेस आहे, मारहाणचे पण, अटेम्प्ट टू मर्डरचे पण, आणि ते घरात घुसून काय काय ते घरावर हे करतात ना, म्हणजे कब्जा वगैरे.
हं. हं. हं.
सध्या आत्ताच एक चार दिवस झाले आहे त्यांच्यावर एक कंप्लेंट दाखल झाली आहे. त्यांच्यावर लई आरोप आहे आणि त्यांचे बाहेरचे लई मारामारीचे लफडे आहेत.
मग अशा माणसाबरोबर राहून अशा माणसाबरोबर राहून तू तुझंही आयुष्य धोक्यात घालतेस असं नाही वाटत?
वाटते मला.
कशाला? म्हणजे अशा माणसाबरोबर का राहायचं? कारण काय?
मला वाटलं हे सेकंड मॅरेज आहे, मग मी कसं सोडू ह्यांना, म्हणून मी कसं पण जसं त्यांनी ठेवलं तसं मी राहत होते तिथं.
म्हणजे लोक काय म्हणतील भीती वाटत होती?
बरोबर. तरी पण लोक काय म्हणणार की सेकंड मॅरेज आहे आणि तू सेकंड मॅरेज पण तुझं खराब झालं, लोक नावं ठेवतील, म्हणून मी.
हां, काय वाटत होतं? काय वाटत काय होतं? अगं पण जिथं तुझाच जीव वाचला नाही, तुझे आई वडील आहेत, आई वडिलांना तू एकुलती एक आहेस?
नाही, एक बहीण आहे.
नाही, बहीण आहे म्हणजे मुलीच आहे तुम्ही.
होय.
मग तुझं आई वडिलांचा विचार केलास का? एकतर एवढा मोठा निर्णय त्यांच्याशिवाय घेतलास आणि आता तो तुला मारून टाकतो, इतकं मारतोय. तुझ्या त्या लग्नाला काहीच अर्थ नाही. आता तुझं त्याचं मत आहे आता तुला त्याला तुला तुझ्यावर राहायचं नाही.
नाही, त्यांना राहायचं नाही आता चार.
लास्ट कॉल कधी केलेलास?
हो, काल रात्री.
काय म्हणाला?
मी तुला एकदा म्हटले ना, तुझं आणि माझं जमणार नाही, तुझं साहित्य ते सगळं घेऊन तू इकडनं जा आणि तुला जर वाकड्यामध्ये जायचं असेल तर तू कर.
हम्म.
तू एक पाय उचलणार, मी दहा पाय उचलणार आणि तुझ्यावर दहा आरोप लावून मी तुला आत घालणार आहे.
हम्म.
माझी होय, माझी पूर्ण तयारी आहे.
आत घालणार आहे. हम्म.
आता चार वर्ष झाल्या त्यांनी एक ड्रेस सुद्धा मला घेतले नाही. एक प-, एक जोडी पायाची चप्पल त्यांनी मला घेऊन दिले नाही.
मग तू कसं घर चालवते?
एक जसं माझे चार वर्ष आधीचे माझे जे कपडे आहेत तेच मी घालते, फाटलेले कसं पण. त्यांना सगळं माहिती आहे ते, हे सगळं मी त्यांना म्हटली, कपडे नाही आहे हो, चप्पल नाही आहे हो. हां घेणार घेणार, थांब घेणार घेणार. आता पैसे नाही माझ्याकडे, आता पैसे नाही माझ्याकडे. येऊन तुम्ही माझं घर बघू शकताय. त्यांचे घेतलेले एक, एक रुमाल सुद्धा त्यांचं घेतलेलं माझ्याकडे नाही आहे. एक चांदीची, एक सोन्याची तार सुद्धा त्यांनी घेतलेले नाही. आणि लग्नामध्ये जे मेहर असतात, आमच्यात निकाह जेव्हा होते तेव्हा मेहर ठरवतात, सात हजार, सहा हजार, पाच हजार, त्यांनी ते मेहर सुद्धा मला दिलेले नाही. माझ्याकडनं मी सगळं एफ-, एफर्ट्स लावून बघितले, ते नकोच म्हणाले. ते सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांचं नाव घेऊन ते मला धमकी देतात की त्यांचे मुलं येणार आणि तुला शूट करून जाणार आणि त्यांच्यावर नाव पण येणार नाही, तुला कुठं ते मारून टाकतील कुणालाही कळणार नाही, तुला कुठं गायब करणार कुणालाही कळणार नाही, तुला आमची पावर माहीत नाही आहे.
असं कोण म्हणतंय?
माझा नवरा मला धमकी देतोय जीव घ्यायची.
अच्छा. आणि कोणी कोणी धमकी दिली तुला?
ती त्यांची वाईफ फर्स्ट, ती म्हटली की ती त्यांची जे बारा पंधरा पंचवीस तीस बहीण आहे ते पण लई म्हणजे गुंडागर्दीवाली आहे.
आणि
त्यांनी म्हटली की ती येणार आणि तुला मारून बाहेर काढणार आहे, खरोखर ते बाहेर काढणार आहे, तुला हाकलून काढतील.
आणि कोण आणि कोण घरातलं त्याच्या?
त्यांची आई, त्यांची सासू म्हणजे बायकोची आई, काकी, त्यांची भावाची ब-, बायको, ते सगळं.
हम्म. हम्म. म्हणजे सगळ्यांनी ग्रुप करून तुला टॉर्चर केलं.
होय होय, मला हो मला कॉल आलता मला, मग मी मला समजलं कॉल त्यांचा आलाय की मी ब्लॉक केले. आणि ती सारखं सारखं म्हणते की इथं मी या माझ्याकडे येणार आहे, माझी चौकशी करणार आहे, मला बाहेर काढणार आहे.
आणि माझे नवऱ्याचे जे भाऊ आहे ते पण परवा आले होते माझ्या नवऱ्याबरोबर घरी आणि त्यांनी मला म्हटले की तू घराबाहेर निघ इकडनं, नाहीतर मी माझी वहिनीला घेऊन येणार आहे आणि तुला बाहेर काढणार आहे. माझ्या भावाला सोडून दे, तुझी खैर ह्याचमध्ये आहे की तू इकडनं निघून जा, तुझं साहित्य ते सगळं घे.
त्याला तू सांगितलंस लग्न झालंय म्हणून?
मी म्हटले त्यांना, मी मी पण तुमची वहिनी आहे, माझं ह्यांच्याबरोबर लग्न झालं आहे आणि लग्नाला तर चार वर्ष झालं आहे. नाही नाही ते काय मला मान्य नाही आहे.
एवढं हाल सहन करून सुद्धा तुझी तयारी आहे नीट संसार करायची होती?
होती, मी लई सहन केले, कारण मला मला हे पाहिजे होतं. म्हणजे मला असं वाटलं की हा जर रिलेशन तुटला की समाजमध्ये माझी काही इज्जत राहणार नाही.
मुलींनो, इथंच कुठेतरी चुकताय तुमच्या आयुष्याची. रडू नको, आयुष्याचं बलिदान देताय, असं नका करू. आणि ज्यांनी कोणी लग्न केलंय किंवा हात दिलाय त्यांनी असा मुलींवर अन्याय करू नये. कायदा सोबत आहे. नक्कीच मुलींना ह्या विरोधात आवाज उठवावा. मुलींचं आयुष्य, मुलींचं शरीर रस्त्यावर पडलं नाहीये, मनसोक्त उपभोग घ्यायचा आणि त्यांना नंतर रस्त्यावर सोडायचं. सो मुलींनो, ही वास्तवता तुम्ही समोर पहा आणि जो हिला जेही काही वाईट केले तिच्या पाठीशी अख्खं दुर्गा फाउंडेशन, Tee Cha Jaagar news आहे. मुलींनो, तुमच्याही आयुष्यात असं घडत असेल तर थेट माझ्याशी संपर्क साधा आणि हिच्या बरोबर आम्ही आहोत अखंड लढ्यात. तुम्हाला असं कोणीतरी धमकी देत असेल की सगळी सिस्टीम माझ्याबरोबर, हिला जे सांगितलं की माझ्यावर सोळा सतरा केसेस आहेत, तू काय माझं वाकडं करू शकत नाही, सगळं मला माहिती आहे कसं हँडल करायचं, घाबरू नका, आम्ही सोबत आहे. आणि तू घाबर, तू ज्या मुलीच्या आयुष्याची वाट लावली आहेस ना, तू आता कायद्याला घाबर, दुर्गा फाउंडेशन तिच्या सोबत आहे.
माझ्यावर खूप अन्याय झालाय, मला प्लीज न्याय द्या, न्याय द्या तुम्ही.
बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.